खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून Kolhapur जिल्ह्यात खासदार महोत्सव सुरू आहे. या महोत्सवाअंतर्गत आज शिवाजी विद्यापीठात जिम्नॅशियम हॉलमध्ये ज्युदो स्पर्धा झाल्या.
देशात दर्जेदार खेळाडू घडावेत या उद्देशानं खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur जिल्ह्यात सुमारे बावीस प्रकारच्या क्रीडा स्पर्धांचा समावेश असलेल्या खासदार महोत्सवाचं आयोजन केलंय. शिवाजी विद्यापीठातील जिम्नॅशियम हॉलमध्ये आज ज्युदो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, उद्योजक विक्रम पाटील, महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी अजय पाटील, ज्युदो प्रशिक्षक अण्णासाहेब पाटोळे, अपर्णा पाटोळे, वीरधवल पाटोळे, वृषाली लिंगरज उपस्थित होते. दरम्यान ज्युदो खेळाचे संस्थापक जिदारो कानू आणि भारतात या खेळाचा प्रसार करणारे रघुनाथ खानेवाले यांच्या प्रतिमेचं पूजन झालं. Kolhapur जिल्ह्यात उत्कृष्ट खेळाडू घडावेत या उद्देशानं खासदार महोत्सवाचं आयोजन केलंय. त्यातून जिल्ह्यातील दहा हजार खेळाडूंना व्यासपीठ मिळालंय असं पृथ्वीराज mahadik म्हणाले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. राजर्षी शाहू महाराजांनी कला आणि क्रीडा क्षेत्राला राजाश्रय दिला, त्यामुळे करवीर नगरीनं अनेक दर्जेदार खेळाडू दिलेत. हीच परंपरा नव्या पिढीतील खेळाडू कायम ठेवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यानंतर विविध वयोगटातील स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी संतोष बाबर, अमोल देसाई, देवेंद्र डांगोळे, राम पवार, स्वरूप माने, शरद पवार, स्वप्नील खोत, विशाल पाटील उपस्थित होते.